आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालय येथे सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती, उपसभापती व संचालक मंडळ यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालय येथे महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती सिंधुताई सोनवणे, उपसभापती हरिअण्णा जाधव यांना शाल आणि श्रीफळ देऊन ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मुंजवाड ग्रामपंचायत कार्यालय सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या हस्ते संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. यावेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व उपसभापती यांनी सांगितले, शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही संचालक मंडळ कायम प्रयत्न करू. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणे हे प्रश्न सोडवून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव नाशिक जिल्ह्यात नावलौकिक करू, असे मनोगत व्यक्त केले. पुढील वाटचालीस मुंजवाड ग्रामपंचायतीच्या व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांनी सांगितले, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव हे शेतकऱ्यांच्या व गोरगरिबांसाठी सर्वांच्या सुखादुःखात खंबीरपणे उभे राहणारे व धावून जाणारे, मदत करणारे आहेत. त्यांनी केलेले कार्य पाहून ग्रामस्थ व गोरगरीब मंडळींचा आजही त्यांच्यावरती आशीर्वाद असल्यामुळे हरिअण्णा जाधव हे उपसभापती म्हणून निवडून आले. असाच आशीर्वाद राहिला तर ते सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती होऊ शकतात, असे सांगण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित मुंजवाड ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बाबू बागुल.